नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शिरोळ तालुक्यातील औरवाड गणेशवाडी कुरुंदवाड रोड येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कारवाई करून वाहनांसह गुटखा असा तब्बल 32 लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करून समूळ नष्ट करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्वतंत्र पथके तयार केली होती. दरम्यान या पथकातील पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक शेष मोरे यांना गणेशवाडी ते कुरुंदवाड रोडवरून अवैध गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने सापळा रचून वाहने तपासत असताना MH 51 C 098 या क्रमांकाचा टेम्पोमधून मोठ्या प्रमाणात केसरयुक्त विमल पान मसाला व V1 तंबाखू गुटखा आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी सचिन बबन कौलगे, वय वर्ष 23, राहणार रुई, तालुका हातकणंगले व महेश शिवाजी कोरवी, वय वर्ष 28, राहणार रुई, तालुका हातकणंगले या दोघांना अटक करून त्यांच्याकडून 26,64,000 रुपये किमतीचा गुटखा तसेच टेम्पो व इतर साहित्य असा एकूण 32,73,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींना कुरुंदवाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगले, सागर चौगले, महेश पाटील, महेश खोत यांनी केली. या कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध गुटखा वाहतूक व्यवसायावर मोठा आळा बसला आहे.